नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज आमचा वाडा पाताळगंगा नदीच्या पड्याला जायचा आहे. तर आहे आमच्यासोबत आज बापू पण आहे. मेंढ्या नदीतनं काढून द्यायला आणि बिराड काढून द्यायला बापू आला या. तर हाय आज बानाय, किसन, अर्चना आणि सागरगडी गोड्या बसून येणार आहे. <laughs> तर सगळा ह्यो बोजा बिसताना आवारला या. आणि आता किसन आणि अर्चना येईल गुढे घेऊन, तोपर्यंत बापू बानायनं आम्ही मेंढरा घेऊन जातो पुढं.
नाही नाही, मी पण येतो तुमच्याबरोबर.
हा हा
मी पण येतो. मी पडा काढतो तर मग माघारी येतो.
होय, तोपर्यंत अर्चना
हा, बिया वाटतंय तो एखादा कोकर खाली वर जाईल गरगळून.
काय झालं, दरवर्षी आम्ही एका बांधाऱ्यावरून मेंढरा न्यायचो, म्हणजे तुंबावून, आणि त्या ठिकाणी ते तुंबी आता म्हणजे पावसाळ्यात पडला या, त्यामुळं काय तिथनं मेंढरं नेताच येत नाही.
वहिनी, एक दोरी घ्या चांगली कुत्र्याला माझ्याला.
आणि मग ह्या वर्षी नदीतनंच न्यायची ते मेंढरं, पाताळगंगा नदीतनं. तर आज पाताळगंगा नदी आपल्याला पार करून पलीकडे जायचे या.
ही कुत्रे किती तरी होईल. आता बापूच्या गावाला चाललाय.
आता दाजीबाच्या तिकडं वाड्यात चाललंय म्हणायचं.
<laughs>
दाजीबाचा वाडा असतो त्या गावाला.
तर सगळं आपलं बोजा बिस्ताना आज गोड्यावर घालून आपल्याला नदी पास करायची आहे, पाताळगंगा. ती पाताळगंगा नदी म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते ना, अरबी समुद्रात जाऊन मिळते.
आता कसं बारकी बारकी कुत्री.
ती नदी अगदी फुल तुटुंब पाण्याने भरून वाहत असते. तर आठवड्यातून एक दिवस नदीला पाणी कमी असतं, त्या दिवशी आपल्याला त्या दिवशी जाता येतं.
अरे अरे अरे, हे कुत्रे ठोकाय. आज सोमवारी चालला वाडात पडेल तर परत सोमवारी आड्याला यावं लागेल.
असं आहे.
तर मग आता बारक्या कोकऱ्या करण्यासाठी खरं तर पाणी जास्त असलं तर वायाची बिया म्हणजे वडतं पाणी, मग त्याच्यामुळे दाजीबा आल्या तर मदत करायला दाजीबा म्हणलं मी पण येतो
चौघ जण असलो ना काय होईल, मोरले मोरले मागले मागले मधल्याने दोघांनी मध्ये उभं राहिलं.
असं आहे. आणि गुढी आम्हाला गेल्या वर्षी माहिती झालेलं आहे, गोड्याचं काय टेन्शन नाही, गुढी जाते ते.
गेल्या वर्षी मेंढरं नेलते तुंबावरून, बिराडं नदीतनंच नेलते आम्ही,
हा
गेल्या वर्षी आई होती माया बरं बाबा,
पण ह्या वर्षी मेंढरं पण न्यायची ते आणि बिराडं पण असं आहे.
चला
तर
आई होती माया बरं मेरा.
मग आता.
चाललंय अर्चनाचं उरकायचं. किती पाणी वाटतंय?
आता जरा बघायला पाहिजे, कमी झालं नाही.
होय,
बरं झालंय बघायची तर बरं होतं.
वरण बोलव थोडं, वरण बोलव म्हणजे खाली खाली येते ना.
तर आता बोलावल्यात मीडिया मोर चालल्यात आता. जशी वाट असन तसा निटोबा काढलाय, कारण हिकून त्या टपराय मध्ये योग त्या टपऱ्यावर नेल्या आणि तिथनं परत इकडं वळावल्या. दाजीबा माझ्या हातातली काठी नाही घेतली वय, देऊ का काठी? टाकते हो का मी तमा पाय पाव निघा सरा, त्या पाय पावची शिबिवची शिबिव. बोलवा बोलवा.
तर आता किसनने बोलावल्या मोरा मिठ्या, बापू आहे मधी. चल चल वरून चल बापू, वरून हान बापू, वरून हान, वर हान बापू, वर हान शेवडा, वर हान, वर बोलव. तर बाणा आहे माग, जरा थोडी मेंढर खाली वळली व्हायचं, जरा पाण्याचा प्रवाह खाली वाहत या. तर अगदी मस्त बाकी मेंढर निघली नदीतनं पलीकड.
बया काय नाही, मस्त झाल्या, मस्त आल्या.
कशा काय मिठ्या निघल्या मग? हा थोड्याफार पाण्या खाली ओढत होतं, त्यामुळं मग बघा बापू आता <laughs>
त्यामुळे खाली मोबाईल भिजला माझ्याजवळचा.
बापू भिजवायला लागला बाणायला. तर अजून गोडी आणायची त्या
काय काय आज पकड आंघोळ झाली म्हणायचं काय. हा अजून गुढी यायच्या ते. चला मग.
येत आहे नाही गोड गाजतंय गाजतंय
बसायचं बी आहे पण
गोड बसल का बरं इथून?
बसायचं नाही, तेच बी परवडा झाली.
हा खालनं खाली खडू घे निष्ठल गोड.
खाल्लं नाही म्हणतो का? कडक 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 कडक.
हा काय माहिती, बघ बरं या गोड काढून येतो.
दामाऊ.
काय इथून गोड जायनाच, वाट बघित होता ना माझी.
मग काय वाट बघून बघून कटळून गेलं. वाट गुढी वाज लय उशीर झाला आम्ही आणली.
<laughs> आयला म्हणलं इथनं गोड जाते बरं, इथनं काय गोड जायचंच नाही वाटतं. सागरचं गोड सगळ्यात मागं ठेवले का?
थांब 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 थांब, पळत पळत पळत.
तर जायचे आता गुढे घेऊन नदीतनं पलीकडं. सागर मी धरू का गोडा? आता कुठं जायचं आपल्याला?
नदीतनं पाड्याल.
होय, मग तू गोड तोपलंच धरलंय का हातात? आता जरा पांडा पण आलाय, तर त्याला म्हणलं जरा गुढे नेऊ लागा आम्हाला. पांडा म्हणजे बापूचा भाव आहे बारका, ते इकडं आला होता जरा, तर तो भेटलाय मला, तर तो आता येतो इकडं. चल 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 चल, सागरचा गोडा घेऊन ये तू.
याला दामानी वाडा त्यात व्हायची या करत या.
जमल का कडन? कडन जाते किती आहे पाणी आहे ना, जाते ना गोडी असं येत नाहीत ना वरण वडा खाली ना गोडा घसारते या. तर आता हे नदी पास करून मिठ्या पण गेल्या आपल्या पलीकडं, आणि आता घोडे घेऊन जायचंय. तर मी आलोय आता त्यांना आडवा नेऊ लागायला. बघ वर धडकलं ते कळकाचं बॅट, बघ बघ वज बघ, तू कंच धरतो आता. चाव चार घोडे बरोबर झाले, कसं काय तुला बाळ मामाच पाठवला कर वर पाठा के.
मामा आहे बाळू मामा.
हा कोण नाही कोण आपल्या संकटाच्या काळी येतोय म्हणायचा.
येतो येतो दामा दाजी बा दामा.
वाडा आणू लागायला तात्या आलता, आता नदीतनं मेंढर न्यायला बापू, परत गुढे न्यायला आता पांडा. पांडा बाळा नीट वडा मोर. <laughs>
तुम्ही बघा लक्ष द्या मागं गोड्या.
तर ह्या ते का तिन्ही तर आणि माझ्या योग्य
दामानी वाडा दगडाव नका.
लागा मी घालून घेतली ते मस्त. तर आता एका मागा हे गुढी आपल्याला वडायची ते. हो घसरते काय, लय वर पण नको जाऊ पांडोय, लय वर नको जाऊ
बाळा.
पांडा, लय वर नको जाऊ, खाली आहे खाली बघ. व या व जाऊ एकार. <laughs>
दाजी बाळ.
वडा एका मागा एक वडा भाऊ तिर.
दामा दामा दामा.
सागरचा घोडा कुठे? <laughs> सागरकडे चाललाय.
आ, यो गोडा तर बसन पाण्यात फक्त.
वडा वडा चला. तर आता आम्ही पाताळगंगा नदी पास करतोय. पांडा तू एवढा वर कायला गेला? खालनं वर, खालनं वड. तुला सांगितलं होतं खालनं वड. अरे अरे पडाला वज पडाला बाबा. अरे वज वज वज. या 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 या. इकून र इकून आम्ही गेल्या झाली बरोबर नेल. पांढरा जरा वरणच वडलं बिराड. हो दमान चल, दमान चल, दमान चल बाप्पू हळू. पांडा बाप्पू वरण वडलं तुर. आ हे बघा आता आमच्या साईडने गोडाला अजिबातच काय त्रास नाही. गाडी बरशीक भिजली वाटत तुम्ही. नाही चावत बाबू. दर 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 एका धरून चला तू आता एका धर. हा चल आता काय थोडं राहिले. हा जा वरण नव्हतं वडा पाहिजे एवढा. हा हा ना वरण हे का आम्ही आवडलं ह्या साईडने वडा पाहतो. वड धर तुझ्या अंगा वडून. हा पांडाची पण आज मस्त बाकी मदत झाली आम्हाला. लय जागा येळाला आला तो. खाल वरून पाणी जास्त आहे ना. बघ धर नाही हे गोडच जरा मागं बघ टामटुमीत चाललंय. <laughs> असं झालंय. दाण्याच्या गोगऱ्या केल्या. आज वाडा आलाय आमचा पाताळगंगा नदी पास करून अलीकडं. तर इथं उतरावले बिराड आणि चालला बायांचा आता स्वयंपाक मस्त पाकी. तर आरच्यांचं चाललंय इकडं कांदा चिरून घ्यायचं. आज कांदा लय चिरायचा आहे. काय चाललंय नक्की?
आज डाळ कांदा बनवायचा आहे.
<laughs> होय असं आहे का?
हा.
मग कसा काय आजचा प्रवास झाला नदीतनं?
मस्त झाला, मस्त.
हा
नादच नाही करायचा परवासाचा.
हो सागर,
शॉर्टकट होता बरं, लय बिया बियाने आणला शॉर्टकट.
आमच्या पप्पानी कंपनी आणलाय.
तुमच्या पप्पाने गणपती आणलाय का?
आमच्या पप्पानी गणपती आणलाय, मांडीवर बसलाय गणपती.
बघा सागरचं गाणं जरा दूर पण होतंय.
हा
लाकडाने काय पाणी खाल्लं नाही काय?
हा लाकडाने पाणी नाही खाल्लेलं, पण लाकडच त्या दोराच्या जातीतली.
नाही ते
होय,
हा त्याला आहे ना ह्या का ह्या असं चुलीत घातले की असं बोळे त्याला मागणं दुरणी धोका काय तर बिडी वाढल्यावानी दिसतंय का?
बाग ना धरून.
बिडीवानी तर आहे नाही का?
हा मग ते इकडून जायला लागला की ते दूर इकडं जा निघतो बाका बाका.
ती वाप वाप निघली त्यातली.
मग अर्चना कसा काय झाला आज नदीतनं प्रवास?
मस्त झाला. तुम्ही आला म्हणून झालं, नाही तर जिरली असते आमची.
जिरली असती ना?
मग काय,
पांढरा देवासारखा आला तो आला.
चौघांनी चार गुढी आणले म्हणून बरं झालं.
चौकाने चार गुढी आणली म्हणून झालं, नाही तर काय दोघाची
लय दैन झाली असती.
लय लय झाली असती.
ऐ
हा मग काय
दैन म्हणजे अशी तशी नाही, मला तर खालती ना वरतीच कळालं.
आम्ही तसं सावध आलो होतो थोडं बरं, म्हणलं सावध येऊन तरी ते फायदा होणार होतोय का नाही होतोय काय केलं. चार खोड्या घेतल्या होत्या. म्हणलं मोहरा मोहरा गेलं की त्या आधी मागल्या ठोकायच्या दोन कोट्याच्या, तिथं तिथं खोट्या
हा नसतो मी आलो काय होता विचार मग?
खोट्या ठोकायच्या, चार खोट्या वर ठेवल्या होत्या आम्ही हातात.
म्हणजे हा हा
म्हणलं ह्या चार खोट्या घ्यायच्या आणि चार ठिकाणी चार ठोकायच्या,
हा
हो लय दूर लागतंय.
कुठं?
तिथं दोन ठोकायच्या, मागं दोन
हा
पाटील बोलायला आडेल बा.
ठोकायची गुढी, त्यांना दोघाला दोन ठोकायच्या आणि मोहरा आणायची त्यांना दोघांना दोन ठोकायच्या, सागराला मोहऱ्या गोड्यापाशी उभा करायचा आणि मग माघारी जायचं आणि ती मागणी सोडून त्या खोट्या उपटून घेऊन यायचं
हा म्हणजे नदीच्या पडाव होता त्या टायमाला दोन गुढी तिथं ठेवायची खुटे ठोकून, आणि मग दोन गुढे अलीकडे घेऊन यायचं, त्यांना खुटे ठोकून बांधायचे आणि मग
आणि पण खोट्या ठोकून बांधायची, मग ती मागणी दोन आणायची जाऊन.
परत जायचं.
परत जाऊन आणायचे, असा विचार होता.
हा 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 तुम्ही नसतं कोण आलं तर कसं.
नसतो मी आलो तर ना. तर मी पण आलो आणि मग मागून पांडा पण आला होता तिकडं जरा फिरत फिरत, तर त्याने पण या गोड आणलं, त्यामुळं काय वाटलं नाही.
हा हा मग हा काय वाटलं नाही म्हणजे एका एक खात्या आली ना गोडी आळ्याला समजा सगळं चौकून आणले चौघांचं
तर आज पांडाने पण मदत केली, बापूने केली.
मलार नाही ना बुजला.
मल्हार बिलार काय ना बुजला, उलटा मल्हार लय मस्त आला.
मला मलाराचीच काळजी होती, म्हणलं त्योच काय करतोय काय डांगडिंग काय.
तशी.
आज काठवट काय केली
अवा ती जाळ्यात भरली होती, ते जाळं वजस अर्चना लावलं तसं ती गेली वजा खाली ती.
असं झालं
हा आणि मग आता म्हणलं वज पाडून काढायचं तर मग घेतलं ह्याच्यातच करायला. आणि काय
का? हा,
कवा काय आता हे परत बी मग हे बी कामाचंच भांड आहे की.
नदीत नाही येताना जरा थोडं बिया पण वाटतं, कारण उकरे खाली खाली ओढायचे.
लय बिया बाई वडायचे ना व काय झालं दाजीबा बी जायचं खाली खाली.
अहो माझ्या
हा, पाण्याचा प्रवाह चांगला वाहत होता जोरात,
काय व्हायचं दाजीबाला, काय व्हायचं बापू दाजी काय
पाणी वडीत होता.
मलाच कावळायचा बरोबर. तो काय केलं, तो मेरा खाली खाली वाळा, मी गोटे खाली वाळा, मी सरळ बरोबर पाण्याच्या रेटाने खाली मेरा गेली.
नाही मेंढ्याने गर्दी केली. आव दाजीबा
मेंढराचं कसं असतं, पुढच्या मेंढराने उडी टाकली गेले की त्याच्या मागच्याने उडी टाकायचं की मोरचं बुडलं तरी का ते विचार करीत नाही मागचं, कारण मोरच्या विश्वास असतो,
मागच्याने उडी टाकायची. हा पण त्याच्या बरोबर बुडाय ना, हे बुडलं ना माग त्याला वाटणारच नाही आता ह्याने उडी टाकली ना आपण कशी टाकायची, पण बका बक टाकीत राहतात.
कारण त्या पुढच्या तेवढा विश्वासच असतो त्यांचा.
मग तसं दाजीबाने काय केलं, खंडवा मेंढ्याचा दबाड का आला का मागून गप्पा गप्पा, आणि मग ते पाणी असं वाढायचं का दाजीबा मेंढ्याच्या रेटीने खाली खाली जात.
हा, त्याच्यामध्ये काय होतं, थोडंफार कुठं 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 एक अर्धाचा खड्डा परत
हा खसखळ होत.
खसखळकं होतं, त्यामुळं मग ते
नाही वहिनी, मेरा मेरा सरळ जर आली असती ना, मेरा अजिबात रिटली नसते खाली.
हा हा नसते रेटली पण पाणीच वडीत होत ना,
हा हो, पाणी पण
पाणीच वडीत होत.
तर मस्त बाकी चालले तर आता बाणाच्या भाकरी आणि आज या डाळ कांदा, त्यासाठी आज अगदी भरपूर कांदा चिरून घेतलाय.
मोर
गोड्या नाही नाही.
तुम्हाला काय म्हणे, मला बे वाटतंय तळावच म्हणे आई पाण्यात नको, मला बे वाटतंय.
त्याला गेलं असं माहित असेल ना,
बस का हो बस.
बस झालं.
गेलं झालं बरं घातली ना तिथं उडी.
झालं वाटून आता पाटाने धुवून घ्यायचा वरोटा.
आता डाळ कांदा बनवायला जरा तेल टाकून कांदा तळून घेते भाजून चांगला.
आई
हा हा जेवायचं जेवायचं.
आवडते
त्याला ना सागरला आवडतं लय
हा सागरला लय आवडतंय.
मला रोज खायचं.
आता जरा हळद टाकून हलवून घेणार आहे. जरा हळद टाकून मस्त असं परातलं, परत मीठ टाकून परत परतून घेणार आहे. कारण मग हळद मीठ टाकल्याच्या नंतर मस्त असं परातल्या जाते डाळ आणि कांदा. आता मसाला टाकते त्याच्यात.
जेवायचं.
मसाल्याचं मला लय मसाल्याचा आवाज.
आता मसाला टाकून बी चांगले एक मिनिटभर मी परतून घेते जरा. ह्याच्यात खोबरा आणि कार्याला भाजलेलं धन कार्याळ कुठं काय असं बरंच भाजून वाटलेलं आहे,
मला झोपायला.
तर ते आता वतून घेते त्यात. गाय गोयच्या टायमाला हे असा डाळ कांदा वाय डाळ भिजाय घातली की होतो पटक्याने कांदा चिरून. थोडस शिजायला मी पाणी वतीन थोडासा रसा पण करणार आहे त्याच्यात, का तर बाता बिता बरं खायला रसा जरा बरा असतो. आता वाशाट करा मस्त अंडी होती, पण वाशाट खायचंच नव्हतं आज म्हणून नाही केलं.
असं आहे का?
मग आता वार आला की करायचा, नाही आला वार की हे बनवायचं असं आहे.
तर मस्त बाकी चुलीवरचा डाळ कांदा.
आता मस्त असा डाळ कांदा शिजलाय, खाली उतरून घेते. त्याला काय भागात पेल पांडा पण म्हणतात,
<laughs> काय म्हणते तर?
पेल पांडा.
होय,
हा, पण आता ते आपल्यात डाळ कांदाच म्हणतात.
पड पड
काय प्रत्येक भागाची एक वेगळी बोली भाषा असते.
ते बाजूला जा.
तर आपल्या इकडे डाळ कांदाच म्हणतात.
मी जेवाय देते.
अगदी बाणाने मस्त बाकी हो आजचा डाळ कांदा मोकळ्या आकाशाखाली बनवलेला मस्त बाकी. आता बसतोय जेवायला आम्ही. कोण चाललंय परत मागा येणार आहे का इथं?
बाबा आहे बाबा, माग येताना आवाज द्या. बर बर, आपल्या रस्त्याने जा.
मग
हा
असं का भीती वाटली ना? <laughs> बर बर, जर ऐकू येत असलं परत आम्हाला आवाज द्या.
जा. हा, आला की आवाज द्या आम्हाला.
बर बर.
हा, साथ घातली ना म्हणजे मग आम्ही पण सावध होतो.
हा
बस.
दम दम गारवून
भरून नेऊन.
सागर, गार लागतोय तुला?
आम्हाला ऊन आहे.
हा, ऊन होतोय का? शिटर घातल्यामुळे तुला ऊन लागत असेल ना, मला लागतोय गार. हा, कसा का डाळ कांदा वाटतोय आजचा?
गार पडायला गार लागतं.
होय की सर?
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
आता खा बाळा.
ऊन आहे.
बरं झालं बरं का मग डाळ कांदा.
एक नंबर झालं.
एक्सप्रेस चालली काय?